मात्र अट एकच आहे. काय अट आहे? तुम्ही राजकारणात पडायचं नाही. लक्षात घ्या, अशी अट तेव्हाच घातली जाते जेव्हा मल्लाबद्दल खात्री असते. हे कुस्तीला उतरलं तर चीतच करत आहे तुम्हाला. काय आखाड्यात यायचं नाही भाऊ, यासाठी तुला शिक्षा माफ करतो. एक, राजकारणात पडायचं नाही. आणि दुसरं, आता ह्याच्या पुढं आणखीन पुढची 12 वर्ष रत्नागिरी सोडून कुठेही जायचं नाही. स्थानबद्ध करणं याला म्हणतात. असं झालं. अर्थात तात्या म्हणले तीही गंमत आहे, अरे आयुष्यात परत माझा प्रपंच होईल असंही वाटलं नव्हतं. तर रत्नागिरीमध्ये काही काळ दुसऱ्याच्या घरी, नंतर घर झालं, पत्नीची भेट झाली, काही काळ पुढे संसारही करता आला. मी काल हेही म्हटलं होतं की सावरकरांच्या थोरल्या भावाला सुद्धा अंदमानची शिक्षा झाली होती, त्याची पण सुटका सावरकरांच्या बरोबरच झाली. पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते काही काळ विजापूर जेलमध्ये होते. नंतरच्या काही काळाने ते सुटले. इथे सावरकरांना रत्नागिरीमध्ये ठेवलं. सावरकरांचे मित्र म्हणत, तात्या तुला कुजवला. तात्या म्हणले, बघ अजिबात मला कुजवला नाही कोणी. इंग्रज मुळातच बिनडोक आहेत, त्या बिनडोकाचा आपण उपयोग करून घ्यायचा. त्यांनी मला अट अशी घातली की राजकारणात पडायचं नाही, पण ज्यांना पडायचं आहे त्यांना मी शिकवायचं नाही, अशी काही मला अट नाही आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना उत्तम उद्याचं राजकारण करायचं आहे ते इथे येऊन माझं मार्गदर्शन घेऊ शकतात, याच्यापुढे त्यांचा रस्ता ते घेऊ शकतात. रत्नागिरीमधलं सावरकरांचं कार्य प्रचंड आहे. तिथे सावरकरांनी साहित्य रचना एवढी केली की पुढे 38 सालच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून सावरकरांना मान मिळाला होता. एवढी मोठी साहित्य रचना आहे. पण तरी रत्नागिरीमधल्या अनेक कार्यातलं एक खूप महत्त्वाचं कार्य म्हणजे पतित पावन मंदिराची निर्मिती. भंडारी जमातीचे भागोजी शेठ कीर नावाचे अत्यंत श्रीमंत गृहस्थ तिथे होते. त्यांनी सावरकरांची भेट घेतली. अरे रत्नागिरीच्या जेलमध्ये 4-4 वर्ष तिथे त्रास सहन करून आता हा माणूस रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध, म्हणून साध्या घरात आता नागरिकाच्या वेशात राहायचं आहे, हातापायात बेड्या नाहीत बरं, आता पत्नीबरोबर संसार करायचा आहे. तुम्ही जे काही साहित्य निर्माण करता त्याची समजा तुम्ही पुस्तकं केली, त्याची विक्री केली, काही प्रकाशन तुमचं केलं, तर आता तुमचे पैसे तुमच्याच खात्यावर येतील, आता सरकार ते जप्त करणार नाही. तुम्ही उपजीविकेसाठी थोडं काही करू शकता. फक्त रत्नागिरी सोडायची नाही आहे, तुम्हाला सामान्य नागरिकाप्रमाणे जगायला परवानगी मिळाली. राजकारणात पडू नका. इथे भागोजी शेठ कीर त्यांना भेटले आणि म्हणाले, इतर लोकांना कौतुक कशाचं? अमेरिका रिटर्न, काही लोकांना कौतुक इंग्लंड रिटर्न, म्हणजे आमच्यासारख्या देशभक्तांना कौतुक अंदमान रिटर्न ह्या माणसाचं जास्त आहे. त्यामुळे बाकी सगळ्यापेक्षा तुमचा त्याग आम्ही ऐकला आहे, तुमच्यासाठी काहीतरी करायची इच्छा आहे. आफळेबुवाला असं कोण म्हटलं असतं तर आम्ही लगेच सांगितलं असतं, एक 5-10 कोटी माझ्या नावावर ठेवा, मला फार त्रास झालेला आहे. आयुष्यात कधी स्वार्थाचा विचार केलाच नाही हो. विचार एकच केला, भागोजी शेठ तुम्हाला जर माझ्या प्रेमासाठी काही मोठं करायचं असेल तर एक मंदिर उभं करूया, एक मंदिर उभं करू. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या माणसांनी नाशिकमध्ये सगळ्या जातीच्या लोकांना मंदिरामध्ये प्रवेश मिळायला हवा म्हणून काळाराम मंदिरामध्ये आंदोलन करायची वेळ आली, पंढरपूरच्या मंदिरासमोर आंदोलनं करायची वेळ आली. सारखी आंदोलनं करायची, संघर्ष करायचे, मारामाऱ्या करायच्या. नंतर ह्याच्यापेक्षा एक आपण वस्तुपाठच काढून देऊ, आपणच एक मंदिर असं सुंदर तयार करून सगळेजण त्या ठिकाणी एकत्र येऊन पूजा काय करतील, आरती काय करतील, अशा रीतीचं एक समग्र हिंदूंचं एकत्रीकरण आपण सिद्ध करू. रत्नागिरीमध्ये हे करणं फार अवघड होतं बरोबर, कारण रत्नागिरीतच का भारतामध्ये मांगाबरोबर महार जेवणार नाही, महाराबरोबर न्हावी जेवणार नाही, न्हाव्याबरोबर सुतार जेवणार नाही, सुताराबरोबर लोहार जेवणार नाही, मराठ्याबरोबर ब्राह्मण जेवणार नाही. अरे ब्राह्मण कशाला, कोकणस्थाबरोबर देशस्थ जेवणार नाही, देशस्थाला कराडे नको, कराड्याला देवरुख्या नको, मेले मारामारीशिवाय दुसरं काही नाही. आमचं दुसऱ्याची पटत नाही हे यांचं ब्रीद वाक्य. असल्या सगळ्या कर्मठांच्या बालेकिल्ल्यात राहून पतित पावन मंदिराची निर्मिती करून दाखवणं, त्याच्यात असे उत्सव करणं, सर्व जातीला इथे प्रवेश, पूजा करण्याचा त्यांना अधिकार. तुम्ही या देवाच्या मूर्तीला हात लावा. सावरकर तो भंगी आहे. मग पूर्वी भंग्याचं काम फार वाईट होतं, म्हणजे टोपलीचे संडास होते. मग आपण दिवसभर जे त्याच्यात घाण टाकायची ती संध्याकाळी त्यांनी आपल्या डोक्यावरनं घेऊन शेतात नेऊन टाकायची, नंतर घरी येऊन आंघोळी करायची, असा हे त्रास होता. तो भंगी आहे, त्याचा विष्ठेला स्पर्श झालाय, त्याला कसं तुम्ही उत्सवात बरोबर घेता, त्याचा विष्ठेला स्पर्श झालाय. सावरकर नम्रपणे म्हटले, तू सांग तुझा नाही झाला. तात्या तू म्हणजे खिंडीतच पकडतो रे का मला? माझा झालाय पण आम्ही हातपाय धुतलेत ना, मग त्यांनी आंघोळ केली ना.
एकदा आपण पुराणातली भाषा सांगतो की सगळी एका ब्रह्मदेवाची एका देवाची लेकरं, सगळे एकमेकांचे सख्खे भाऊ असताना ह्याच्याबरोबर जेवत नाही त्याच्याबरोबर जात नाही, काय हलकटपणा लावला आयुष्यात. अरे मूर्खानो, तू माझ्याबरोबर जेवायच्या लायकीचा नाहीस. हा जगातला सगळ्यात मोठा अपमान असतो. हा प्रत्येक जातीचा अपमान हिंदूची प्रत्येक जात करते, त्यामुळं प्रत्येक जात दुसऱ्या जातीवर रागवून शत्रूच्या हाताला हात लावायला उभी आहे. हा सगळा मूर्खपणाचा मेळा. शत्रूचं फावतं याचं कारण तुमच्या आपल्या जातीमध्येच एकता नाही. अरे कोणी का असे ना, गुजराती असे ना, का कानडी असे ना, का पंजाबी असे ना, महार असो, मांग असो, चांभार असो, कोणी असो, आपण एका पांडुरंगाचे. अरे देवाच्या उत्सवाला एकत्र जेवायला तर या. आणि सावरकरांनी तिथे एकत्र पंगत लावून दाखवली. सगळ्या जाती एकत्र यायच्या. आणि गंमत सांगतो, ती मुलं घरी गेली ना की सगळ्या जातीचे आईबाप दारात कळशा घेऊन उभे राहायचे पाण्याच्या. त्या जिथे ते जेवणारच का, कळशीचं पाणी डोक्यावर घेऊन मगच घरात ये. ते थंडीत कुडकुड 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 कुड ते कळशीचं पाणी घ्यायचं. सगळी मुलं म्हणली, तात्या घरी गेलं की राव आम्हाला आंघोळी करायला लावतात. तात्या म्हणले, अरे एक कळशीभर पाण्यामध्ये एवढ्या जातीचं संघटन होत असेल तर स्वस्तात आहे रे आपल्याला मिळालेलं. तू कशाला उगाच वाईट वाटून घेतो. ज्या सहभोजनामध्ये कर्मवीर विठ्ठलरावजी शिंदे हे सहभागी झाले आणि ते कार्य बघून बोलून गेले की अरे माझं पुढचं सगळं आयुष्य या माणसाला मिळो अशी देवाला प्रार्थना करतो. हा माणूस नुसतं हिंदूंना लढा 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 नाही सांगत, एकमेकांच्या बदला द्वेष मत्सर या सगळ्या गोष्टी बाजूला करून एक अत्यंत निर्मळ मनाचा हिंदू समाज पुढच्या काळामध्ये उभा करण्यासाठी या माणसाचं मोठं योगदान आहे. अरे जवळजवळ संत कार्यच आहे. खेळ मांडी.